नमस्कार मंडळी अँड परत एकदा welcome to श्रावोचे Mathura vlogs.
Guys, Maggi खालो.
तर as you have seen in the last video, जर तुम्ही बघितला नसेल तर पटकन जावा आणि हा मागचा व्लॉग बघा. तर सकाळी साडेचार वाजता आम्ही आमच्या फ्लॅटवर पोचलेलो आणि त्यानंतर बघायला मिळाला एक ब्युटिफुल सनराईज आणि ते कसं काय नाही मी कॅप्चर करणार. त्यानंतर पहिलं काम जे केलं ते मस्तपैकी जेवण तयार केलं आणि जेवायला घेतलं, कारण की इथलं <laughs> so after taking enough rest आजचं टार्गेट होतं की आपण ISKCON Temple आणि प्रेम मंदिर पाहायचं. Let's go.
काय रडू नको बाळा, मी पाण्याला जाते.
आणि स्ट्रीट्सवर किंवा मंदिराच्या बाहेर तुम्हाला अशा ह्या काकी वगैरे दिसतील ज्या तुम्हाला बिंदी लावतो बोलतील, जी बिंदी खूप छान दिसते actually.
Bro, girls are gonna die here.
तर प्रत्येक गल्लीमध्ये फिरताना तुम्हाला एक वेगळीच वाईब भेटते. इथे खूप सुंदर दुकानं आहेत आणि बँगल्स, इयरिंग्स, दुपट्टा आणि हेवी हेवी लेहंगासुद्धा आहेत. गर्ल्ससाठी तर हेवनच आहे, मुलांसाठी तर मला आतापर्यंत काय भेटलेलंच नाही आहे. तर महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेम मंदिर आणि ISKCON Temple हे जवळजवळ आहे, त्यामुळे एक बघायला गेला तर दुसरं नक्कीच बघा. ऑल्सो चार धाम आणि लोटस टेम्पल जे आहे ते पण एकाच लाईनमध्ये पडतं, त्यामुळं एकदा गेला त्या साईडला तर तुम्ही चारही गोष्टी एकत्र बघाच. जर तुम्ही फर्स्ट टाइमच Vrindavanला आलेला असाल तर मेक शुअर तिथल्या एका चांगल्या माणसाला विचारून तुम्ही पूर्ण दिवसाचा प्लॅन करा, so that you won't miss anything. तर चला मंडळी, first we will go to ISKCON Temple. तिथे सगळीकडे तुम्हाला बाहेर असे चपलांचे स्टॉल भेटतील, तिथं तुम्हाला तुमचे चप्पल द्यायचे आहेत आणि त्यांनी तुम्हाला एक टोकन देतील. Then we will be entering in the temple. हा तर हा आहे ISKCON Temple, ज्याला श्री श्री कृष्ण बलराम मंदिर असं सुद्धा म्हणतात. एकोणीसशे पंच्याहत्तर साली श्रीला प्रभुपांडा यांनी स्थापन केलेलं हे मंदिर फक्त एक मंदिर नाही तर एक भक्तीचं केंद्र मानलं जातं, जिथे जगभरात लोक जगभरातून लोक येतात. इथे तुम्हाला श्रीकृष्ण बलराम, राधा श्याम सुंदर आणि गौर निताई यांची सुंदर मूर्ती पाहायला मिळतात. इतकं डिवाइन वातावरण की शब्दातच सांगता येणार नाही.
मेंढी घातलेत त्याला.
The ISKCON Temple Vrindavanमध्ये श्री प्रभू पांडा म्युझियमसुद्धा आहे, जिथे अशा खूप सुंदर मूर्त्या आणि स्कल्पचर आर्टी आर्किटेक्ट तुम्हाला बघायला भेटणार. त्याचा मी एक सेपरेट व्लॉग करून टाकणार आहे, तो नक्की पहा. त्यानंतर एक्झिट करताना आम्हाला प्रसादसुद्धा दिला गेला, जी एक खिचडी होती आणि ती खूपच छान होती. तर मंडळी, हा होता माझा ISKCON Vrindavanचा छोटासा प्रवास. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत.